नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एक नवीन कवितेच्या सोबत. तर चला कवितेला सुरुवात करूया. कवितेचं शीर्षक आहे एकांत. आज वाटे बसावे एकांतात थोडे, आज वाटे बसावे एकांतात थोडे, विचारून बघावे मना जीवनाचे कोडे, विचारून बघावे मना जीवनाचे कोडे. आयुष्य थोडं खडतर आहे नवा, आयुष्य थोडं खडतर आहे, जगून बघ. थोडं कष्टी आहे, थोडं सोसून मात्र थोडेच आहे. जीवनात सुख मात्र थोडेच आहे, थोडं धीर धरून बघ. दे उधळून संकटांना, दे उधळून संकटांना, थोडंसं कष्ट करून बघ. जगावे आपल्या स्वप्नांसाठी, जगावे आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या माणसांसाठी. पण आयुष्य भेटलंय तुला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी.
मग वाटले खरंच जगून बघावं, मग वाटले खरंच जगून बघावं, सूर्यचंद्रासारखे चटके सोसून पण झळकून बघावं, सूर्यचंद्रासारखे चटके सोसून पण झळकून बघावं, जिद्द ठेवून, जिद्द ठेवून ध्येयापर्यंत जाऊन बघावं.